CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आशिष जैस्वाल, आमदार, रामटेक विधानसभा क्षेत्र यांच्या पत्राला दिली केराची टोपली. गटविकास अधिकारी मौदा यांचे कार्यवाहीकडे दुर्लक्ष. गटविकास अधिकारी यांची हकालपट्टी करा. पंचायत समिती मौदा हद्दीतील रेवराल मधील ग्रामस्थ श्री मूलचंद सागरदास साठवणे यांनी पंचायत समिती मौदा यांना खाजगी विहिरीला लागून असलेले तनसीचे ढीग असल्याचे त्या बाबतीत तक्रार पंचायत समिती गटविकास अधिकारी यांना दिली. गटविकास अधिकारी विजय झिंगरे यांनी अद्यापही त्या तक्रारींवर अद्यापही तोडगा काढला जात नाही. तक्रारकर्ता माननीय आशिष जैस्वाल, आमदार, रामटेक लोकसभा क्षेत्र यांना स्वतःच्या घराला लागून असलेली विहीर आहे, ती विहीर स्वतःची आहे. त्या 300च्या ढिगाने पावसाळ्यात पाणी पाझरून त्या विहिरीत गढूळ पाणी झाल्याने तक्रार देण्यात आली. आमदार आशिष जैस्वाल यांचे पत्र 17 ऑगस्ट 2024ला तसेच स्मरणपत्र 22 सप्टेंबर 2024ला कार्यवाहीबाबत देण्यात आले, पण कसल्याही प्रकारची कार्यवाही करण्यात आली नाही. परंतु गटविकास अधिकारी तक्रारकर्ता यांना सतत एका महिन्यात कालावधीपासून उडवाउडवीची उत्तरे देतात आणि इकडे तिकडे बोट दाखवतात. तसेच विस्तार अधिकारी तीच उडवाउडवीची उत्तरं देतात, परंतु गटविकास अधिकारी यांना एका महिन्यापासून अद्यापही कार्यवाही त्यांनी केली नाही. सदर आमदार आशिष जैस्वाल यांच्या पत्राला केराची टोपली गटविकास अधिकारी मौदा विजय झिंगरे यांनी दाखवल्याचे दिसून येत आहे. ते पिण्याच्या पाणी योग्य होते, आता त्या विहिरीचे पाणी दूषित झाल्याचे आढळून येत आहे. त्या सडक्या तनसीचे ढीगमुळे त्या खड्ड्यात पाणी साचून तो पाणी विहिरीत झिरपत असतो. त्या विहिरीचे पाणी गढूळ झाले. मात्र हे पत्र प्राथमिक आरोग्य केंद्र कोदामेंढी यांना दिनांक 28 जुलै 2023 ते 9 जुलै 2024ला पत्र देण्यात आले, परंतु प्राथमिक आरोग्य केंद्र झोप घेत असल्याचे दिसून येत आहे. तसेच ग्रामपंचायत कार्यालय रेवराल यांनी गैरअर्जदार यांना कित्येकदा पत्र पाठवले असून अद्यापही कार्यवाही करण्यात आली नाही. परंतु ग्रामपंचायत कार्यालय आता तरी कार्यवाही करतील का, का त्यांना विसर पडलेला आहे? तसेच गटविकास अधिकारी मौदा आमदार यांच्या स्मरणपत्राला केराची टोपली देत असतील तर सर्वसाधारण माणसाला काय न्याय देतील? कितीपट योग्य आहेत? खूपच शोकांतिका दिसून येत आहे. असे प्रकरण दडपण्याची स्थितीत राहणारे अधिकारी यांच्यावर कार्यवाही तरी करणार कोण? नुसते उंबरठे झिजवतच राहणार काय? अशा अधिकाऱ्यांवर कार्यवाही कोण तरी करणार? यांची हकालपट्टी करा. हा तालुक्यात चर्चेचा विषय ठरला आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल ढोलवार, उपसंपादक, नागपूर जिल्हा.
साठवणे. मी हे पाण्याची विहीर आहे, इथे 5 वर्षापासून तनसीच्या ढीक ठेवलेला आहे. याच्यासाठी मी ग्रामपंचायत माननीय जयस्वाल साहेब तसेच BDO, विस्तार अधिकारी, आरोग्य अधिकारी यांच्याकडे सर्वांकडे पत्र दिलं आहे. तरी पण हे लोक कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाही आहेत. त्याच्यासाठी मी आता हे प्रयत्न केलेला आहे.
BDOकडे कित्येकदा गेले तुम्ही?
BDOकडे मी 4दा गेला आहे.
आमदार साहेबाकडे दोनदा गेला आहे.
आमदार साहेब कोणते?
आशिषजी जैस्वाल.
त्यांनी पत्र दिले.
त्यांनी दोन पत्र दिलेली आहे BDO साहेबाला, तरीही त्यांनी काही कारवाई केलेली नाही.
म्हणजे असं मत आहे तुमचं, त्या आशिष जैस्वाल आमदार रामटेक विधानसभा क्षेत्र, तर त्यांच्या पत्राला केराची टोपली दिली गट विकास अधिकारी मौदा.
रामटेक हाव. हो. गट विकास अधिकारी झिंगरे साहेबांनी त्याच्यावर काहीही कारवाई केलेली नाही.
वरिष्ठांनी कारवाई करण्यात यावी असं तुमचं मत आहे.
हो, वरिष्ठांनी त्यांनी कारवाई या या ग्रामपंचायतचे लोकही ऐकत नाही आहेत त्याले, त्याच्यावरही कारवाई करावी.